धम्मगिरी इगतपुरी येथे आचार्यांची आंतरराष्ट्रीय कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी आचार्य सत्यनारायणजी गोयंका गुरुजी यांचे जन्मशताब्दी महोत्सव वर्षानिमित्त 100 अस्थायी शिबिराचे आयोजन करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याकरिता ठराव संमत करण्यात आला होता. त्यानुसार धम्म अनाकुला विपश्यना केंद्र खापरखेडा व नांदुरा येथील विपस्सी साधक यांच्या वतीने ट्रामा केअर सेंटर विविध शिबिरांचे आयोजन करण्यात आले. आतापर्यंत 3 10 दिवसीय शिबिर यशस्वी संपन्न झाले. त्यानंतर 10 एप्रिल ते 18 एप्रिल 2023 पर्यंत किशोरवयीन मुलांकरिता टीचर्स कोर्स, अस्थायी जिप्सी कॅम्प, विपश्यना शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. 17 एप्रिलला मंगलमैत्री होऊन 18 एप्रिलला शिबिर यशस्वी संपन्न झाले. श्री संत गजानन महाराज इंजिनियर कॉलेजचे 25 विद्यार्थी हे शिबिरात सहभागी झाले होते. यावेळी मंगलमैत्रीनंतर शिबिरार्थी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना बऱ्या वाईट घटनांचे केंद्र असलेल्या मनाला काबूत करण्यासाठी विपश्यना आवश्यक आहे. त्याचा सार्वजनिक जीवनात अवलंब करण्यासाठी त्यानुसार आचरण करून स्वतःसह इतरांना सुखी करण्याचा आपण प्रयत्न करणार असल्याचे प्रतीक तायडे, ओम राऊत व यश कल्याणकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
या शिबिरामध्ये खूप काही शिकायला मिळालं आहे. त्यामध्ये मन एका जागी स्थिर कसं ठेवायचं, त्यानंतर बसण्यामध्ये जी मनामध्ये जी अस्थिरता निर्माण होते ती आपण एका ठिकाणी कसं काय आपण कॉन्सन्ट्रेट करू शकतो ती सुद्धा शिकायला मिळालेलं आहे. त्यानंतर शेवटच्या दिवशी आम्हाला मैत्री साधना शिकवण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपल्या जागतिक किंवा रिअल लाईफमध्ये याचा कसा काय फायदा होऊ शकतो हे सुद्धा आपल्याला यामधून शिकायला मिळालेलं आहे. आणि या शिबिरामधून मनामधील जी अस्थिरता असेल किंवा शरीरावर ज्या होणाऱ्या संवेदना असेल याबद्दल आपल्याला खूप काही म्हणजे ज्ञान मिळालेलं आहे.
विपश्यना साधनेच्या माध्यमातून मला असं शिकायला मिळालं की कॉन्सन्ट्रेशन कसं करायचं. त्याच्या माध्यमातून जर आपण अभ्यासामध्ये अभ्यास वगैरे करत असलो त्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन राहते. इतर खूप काही गोष्टी शिकलो, जशा की एका ठिकाणी स्टेबल कसं, म्हणजे स्टेबल कसं राहायचं. त्याच्यानंतर इमोशन्सवर कंट्रोल करणं शिकलो. वेगवेगळ्या प्रकारचे आपण आपल्या शरीरामध्ये ज्या संवेदना असतात त्या संवेदना जाणून घ्यायचं शिकलो. आणि सर्वात शेवटी आम्हाला मैत्री साधना शिकवली. त्याच्यामध्ये आपण जे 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 म्हणजे साधना केलेली आहे त्याचं फळ सर्वांना मिळालं पाहिजे. त्यामुळे आपण त्यासाठी म्हणजे सर्वांसाठी मंगल हो अशी कामना करतो आणि मैत्री साधना संपन्न करतो.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.